छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. शहराची लाईफलाईन असलेल्या जालना रस्त्यावरील सिडको उड्डाणपुलाला पहाटे पाच वाजेच्या सुमारे गॅस टँकर धडकलाय. त्यातून गॅस गळती होत असल्यामुळे परिसरातील पाच किलोमीटरपर्यंत वाहतूक पोलिसांनी बंद केली. शिवाय मोबाईल नेटवर्क, वीज पुरवठा खंडित करण्यात आलाय. या परिसरात दोन पेट्रोल पंप आहेत, तेही बंद करण्यात आले आहे. नागरिकांनी घरातील गॅस पेटवू नये असं आवाहन प्रशासनाने केलंय. अग्निशमन दलाचे जवान गॅस गळती थांबवण्यासाठी प्रयत्न करतायत. शहरातील जालना रोडवरील वसंतराव नाईक कॉलेज समोर आज पहाटे एच पी गॅसचा टँकर उलटून गॅस गळती होत असल्याची घटना घडली आहे. घटनास्थळी सहापेक्षा अधिक अग्निशमन दलाचे बंब आणि पाण्याचेही टँकर दाखल होऊन पाण्याचा मारा सुरू आहे. चिकलठाणा एम I D C परिसरात हिंदुस्तान पेट्रोलियम कंपनीचा डेपो असून या ठिकाणी टँकरने गॅसचा पुरवठा केला जातो. आज पहाटे साडे सतरा हजार लिटर गॅस असलेला टँकर या डेपोकडे जात होता. सिडको उड्डाणपूल सुरू होत असताना टँकर उड्डाणपुलाला धडकला. या टँकर पलटी होऊन यातून गॅस गळती सुरू झाली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन विभागाचे अधिकारी आणि पोलीस घटनास्थळी पोहोचले. या रस्त्याला जोडणारे सर्व रस्ते प्रशासनाने बंद केले. अनुचित प्रकार घडू नये म्हणून या टँकरवर पाण्याचा मारा केला जातोय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, छत्रपती संभाजीनगर.